नमस्कार सर, मी चैतन्य संगीता रमाकांत जाधव, इयत्ता सातवी सॅटनची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव के के वाघ इंग्लिश स्कूल. माझा एक छोटासा प्रश्न तुमच्यासाठी आहे की ही गणपतीची शाडू मातीची कार्यशाळा किती वर्षापासून सुरू आहे आणि याचा मागचा उद्देश काय?
चैतन्य, तुझा खूप छान प्रश्न आहे. गणपती शाडू मातीची कार्यशाळा ही आम्ही दोन हजार सतरापासून आपल्या नाशिकमध्ये आपल्या संस्थेच्या ग्राउंडवर ही चालू केलेली आहे आणि त्याचा उद्देश एवढाच होता की आपल्या सर्व विद्यार्थ्यांचा सर्व गुण विकास विकास होण्याकरता आणि पर्यावरणाचं समतोल ठेवण्याकरता, पर्यावरणाचं रक्षण करण्याकरता आपण ही कार्यशाळा चालू केली आहे.
नमस्कार, माझे नाव कृषी विजया निलेश कोरडे आहे. मी इयत्ता सहावी मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव के के वाघ इंग्लिश स्कूल आहे. माझा प्रश्न असा आहे की या का गणपती कार्यशाळेमध्ये फक्त के के वाघ शाळेचे विद्यार्थी सहभागी होता की इतरही शाळेचे विद्यार्थी सहभागी होता?
कृषी, खूप छान प्रश्न विचारला आहे तू. ही कार्यशाळा आहे ती सगळ्यांकरता खुली आहे. पूर्ण आपल्या नाशिक शहर नाही तर नाशिक जिल्ह्याकरता खुली आहे. आणि सांगायला खूप आवडेल की एकलव्य महाविद्यालय असेल मसरूळचं, त्यानंतर बाकी काही जे काही आपल्या संस्थेच्या आजूबाजूचे महाविद्यालय आहे त्यांच्याकरता सुद्धा आहे. आणि आम्ही त्या सगळ्या विद्यार्थ्यांना इथे या वर कार्यशाळेकरता घेऊन येण्याचंही आम्ही सगळ्यांची सोय करतो.
हॅलो सर, माझे नाव कौशिकी शिल्पा रवींद्र ढवळ. माझ्या शाळेचे नाव अभिनव बालविकास मंदिर आहे. मी चौथीची विद्यार्थिनी आहे. माझा प्रश्न असा आहे की गणपती कार्यशाळेमुळे विद्यार्थ्यांमध्ये कोणते कौशल्य विकसित होते?
कौशिकी, तू इतकी लहान असून सुद्धा तू इतका छान प्रश्न विचारला, नक्कीच तुझं कौतुक करायला पाहिजे. ह्या कार्यशाळेमुळे आपल्या विद्यार्थ्यांचं जो काही मांडणी आहे, एक सुबकता आहे, एक नीटनेटकापणा आहे आणि जी काही क कला व कौशल्य आहे हे त्यातून उभारतं सगळं आपल्या लहान सगळ्या विद्यार्थ्यांचं. आणि त्याच्याकरता थोडीशी पर्यावरणाची काळजी कशी घ्यावी याच्यातूनच सगळं आपले विद्यार्थी शिकता, म्हणून आपण ही कार्यशाळा घेतो.
हॅलो सर, माझे नाव लावण्य वैशाली सुखदेव ढोबळे आहे. मी इयत्ता आठवी के के वाघ इंग्लिश स्कूल, सरस्वती नगर, नाशिक यांची विद्यार्थिनी आहे. तर माझा प्रश्न असा आहे की शाडू मातीपासून गणपती मूर्ती तयार करण्याचे महत्त्व काय आहे?
लावण्या, नक्कीच तुझा प्रश्नाचं चांगला प्रश्न आहे तुझा की शाडू मातीच्या गणपतीचं महत्त्व काय आहे. पहिली गोष्ट की ती माती आहे, जी माती आपली माय आहे आणि तिचं कोणत्याही प्रकारचं आपली जी काही नदी असेल, आपला तलाव असेल यांच्यामध्ये ती मिसळून जाते. हे नैसर्गिक आहे, त्याच्यामुळं निसर्गाची कोणत्याही प्रकाराची हानी होत नाही. आणि त्या मातीत आपण खेळतो, त्या मातीत आपण ती बनवतो, त्यात आपलं एक समाधान असतं की आपण आपल्या हाताने, आपल्या मातीने हा आपला गणपती बाप्पा साकारला आहे. त्यामुळे नक्कीच शाडू मातीचं महत्त्व आहेच आहे आणि पर्यावरणाला ही पूरक असल्यामुळे आपण शाडू मातीचा गणपती बनवतो.
नमस्कार सर, माझं नाव श्रेयस श्वेता प्रशांत देसाई आहे. माझ्या शाळेचे नाव के के वाघ इंग्लिश स्कूल आहे. मी इयत्ता आठवीत शिकतो. माझा प्रश्न असा आहे, ही कार्यशाळा पर्यावरणाबद्दल विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता कशी निर्माण करते?
श्रेयस, महत्त्वाचा प्रश्न विचारला की विद्यार्थ्यांमध्ये कशी जागरूकता निर्माण होते. तर नक्कीच मी एक उदाहरण सांगेल की तुम्ही बघा, ज्या प्लॅस्टर ऑफ पॅरिस आहे ते जर आपण नदीत सोडलं तर त्याच्यापासून जे काही पाण्यातले जीव आहे त्यांना हानी पोहोचते. दुसरी गोष्ट अजून एक करून बघा, तुम्ही जी काही शाडू माती आहे, ज्या शाडू मातीचा आपण बाप्पा बनवतो त्याचं विसर्जन जेव्हा करतो तर त्या मातीमध्ये जर तुम्ही कधी बी रोवलं तर नक्कीच त्या बियाचं रूपांतर एका रोपट्यात होतं, झाडात होतं. ती इतकी नैसर्गिक आहे. तर हे ही जागरूकता होण्याकरताच प्लॅस्टर ऑफ पॅरिसमध्ये जर तुम्ही बी रोवलं किंवा बी त्याच्यात टाकलं तर तिथून एक नवीन जीवन किंवा एक नवीन झाड हे होऊ शकत नाही, पण ह्या मातीत होऊ शकतं. अशीच ही जागरूकता मुलांमध्ये वाढेल, जेणेकरून झाडे लावा झाडे जगवा हे पहिल्यापासून त्यांच्या मनावर रुजेल.